नालासोपारा अनधिकृत इमारत घोटाळा प्रकरण, वाय एस रेड्डी पुन्हा ई डी कोठडीत. नालासोपारा येथील अनधिकृत इमारतींशी संबंधित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी प्रवर्तन निदेशालय म्हणजेच ईडी विरुद्ध श्री सीताराम सुदान गुप्ता व अन्य आरोपींची सुनावणी आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या सोळाव्या अतिरिक्त सत्र न्यायालयात पार पडली. सुनावणी दरम्यान ईडीच्या वतीने एस पी पी कविता पाटील तसेच अधिकारी वरुण गोयल आणि प्रद्युम्न शर्मा हजर होते. आरोपी क्रमांक एक ते चार यांना न्यायालयात हजर करण्यात आले. महत्त्वाचे निर्णय. आरोपी क्रमांक एक, दोन आणि चार यांची न्यायालयीन कोठडी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढविण्यात आली. आरोपी क्रमांक तीन वाय एस रेड्डी यांना ईडी कोठडी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आली. न्यायालयाने तुरुंग प्रशासनाला आदेश देत आरोपी क्रमांक तीनला नियमितपणे औषधे पुरवावीत असे निर्देश दिले. तसेच ईडी कोठडीत असताना दुपारी एक ते तीन या वेळेत आरोपी क्रमांक तीनला वकिलांशी भेटण्याची परवानगी देण्यात आली. पुढील सुनावणीसाठी आरोपी क्रमांक तीनला आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तर आरोपी क्रमांक एक, दोन आणि चार यांना सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयानंतर ईडीच्या तपासाची पुढील पायरी निश्चित होणार आहे.